लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात उमेदवार व कार्यकर्ते जोमानं कामाला लागले असून मतदार राजापर्यंत पोहोचत असून गावोगावी प्रचार फेरी व मतदारांच्या गाठीभेटी घेताना दिसत आहे. यात महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांचा विकास रथासोबत शेकडो कार्यकर्ते मोठ्या उत्साहात प्रचार करताना दिसून येत आहे. तर विकासाच्या गतीला, मोदींच्या गॅरंटीला, मत महायुतीला, त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्र्यांचे फोटो असणारा विकास रथ नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. निवडणूक प्रचाराला अवघे काही दिवसच उरले असताना भर उन्हात खासदार सदाशिव लोखंडे आणि कार्यकर्ते एकंदरीत मतदारसंघात गावागावात आणि घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र त्यांच्या प्रचार फेरीतून दिसून येत आहे.
प्रचाराची जी सुरुवात आहे, शिर्डी मतदारसंघाचे आमचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांच्या प्रचाराची सुरुवात आज आम्ही चांदेकसरा गटातून पहिलंच गाव चांदेकसरा या ठिकाणून की सुरुवात केलेली आहे. भैरवनाथ जागृत देवस्थान आहे. भैरवनाथ मंदिराचं दर्शन करून आता मारुती मंदिराचं इथं बजरंगबलीचं दर्शन करून इथं सुरुवात केलेली आहे. इथं छोट्या खानी आमची सभा झालेली आहे. त्या सभेमध्ये दोन्ही पण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आहे. महायुतीचे सर्वच आपले घटक पक्ष या सभेसाठी उपस्थित होते आणि एकदम असं भारी वातावरण आहे आमच्या सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांना आणि नक्कीच जास्तीत जास्त लीडना कोपरगाव तालुक्यातून सदाशिवरावजी लोखंडे हे पुढे जातील ही आम्हाला खात्री आहे.
आणि मी काळेसाहेब आणि कोलेताईंचं मी अभिनंदन करेन की त्यांनी स्टार्ट मला मतदान करताना 2014, 2019ला दोन्ही निवडणुकीमध्ये त्यांनी मदत केली आणि 2024ला महायुतीचे दोन्ही नेते आहेत आणि काळेसाहेब असतील, कोल्हेसाहेब असतील आणि मला विश्वास होता, त्याबद्दल काही शंका नाही. दोन्ही नेते या ठिकाणी काम करत असताना माझी भूमिका आहे या ठिकाणी राजकारण न करता दोघांना न्याय मिळेल ही खासदार देखील माझी भूमिका आहे. केंद्र आणि राज्याच्या माझ्याकडून कोयतीप्रमाणे त्यांच्या समस्या सोडवल्या जातील आणि भारत सरकार ज्या ज्या योजना असतील ह्या मतदारसंघामध्ये आणण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार.